तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका अशाच धमाकेदार लाईफ चेंजिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची जी माझी स्टोरी आहे ती खूप डिफरंट होणार आहे. जी माझी स्टोरी आहे ती बाईक रिलेटेड आहे. मी बाईक घेतल्यापाठचा माझा संघर्ष कसा होता. आता काही जण बोलतील मी मोठेपणा नाही करत आहे, कारण मित्रांनो, ही जी आता मी हे व्हिडिओ बनवतोय ॲज अ व्हिडिओ क्रिएटर, he field आहे ती खूप हार्ड आहे होती माझ्यासाठी. माझा संघर्ष सुद्धा खूप हार्ड होता. खूप स्ट्रगल करून मी इथपर्यंत पोहोचलोय आणि गावाकडच्या मुलासाठी खूप ही गोष्ट इम्पॉसिबल होती as a YouTuber, as a creator म्हणून ह्या स्टेपपर्यंत पोहोचण्याची आणि एक बाईक पर्चेस करणं स्वतःच्या इन्कमवरती, ते पण युट्यूब इन्कमवरती. नॉर्मली कॉमन लोकं घेतात जॉब जॉबच्या इन्कमवरती, सॅलरी असतील, काही स्टुडंट असतील कोर्सच्या माध्यमातून वगैरे, ऑफलाईन ऑनलाईन ते कसेही घेत असतील. परंतु ह्या फील्डमध्ये हे मला खूप प्राऊड फील वाटतं की मी ह्या युट्यूब फील्डमध्ये मी ह्याला एक टार्गेट ठेवला की होता की त्या YouTubeच्याच माध्यमातून मी काहीतरी स्वतःसाठी घेऊन दाखवीन आणि ते सुद्धा मी आज गोष्टी त्या घेतोय सुद्धा, काळांतराने मी घेत घेत जातोय. तर हेच आज एक मोटिवेशन तुमच्यासाठी बनणार आहे हा व्हिडिओ. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, तुम्हाला पण एक मोटिवेशन भेटेल. जर तुम्ही सुद्धा तुमच्या लाईफमध्ये जर असा स्ट्रगल करत असाल आणि समजत नाही, तुमच्यासाठी सगळ्या वाटा बंद झाल्या, तुम्हाला काही मार्ग दिसत नाही, तर हा व्हिडिओ तुम्हाला एक लाईफ चेंजिंग ग्रोथ पण देऊ शकतो आणि एक मार्ग पण दाखवू शकतो. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, खूप प्रेरणा आणि मोटिवेशन भेटणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, थोडक्यात स्टोरी सांगायची झाली तर झालं असं की जेव्हा मी अकरावी बारावीला होतो, तर अकरावीच्या दरम्यान माझी जी आजी होती, म्हणजे पप्पांची आई, ती माझी आजी, तर ती त्यावेळेला ऑफ झाली, तिचं निधन झालं. अ, सोळा ऑगस्टला काहीतरी दोन हजार बावीस की तेवीस काहीतरी साल चालू होतं, तेव्हा तिचं निधन झालं. तर तेव्हा त्यानंतर जो आपला कार्यक्रम असतो, तुमच्यात काय बोलतात अकरावं बारावं, त्याप्रमाणे आमच्यात हे बोलतात की धार्मिक विधी पुण्यनोमोदनाचा कार्यक्रम बौद्ध समाजात. तर हा करण्याचा जो आपला जो पिरियड असतो तो त्यानंतर दुसऱ्या वर्षी जेव्हा बारावीला मी आता बारावीमध्ये आलो, तेव्हा तो सेकंड इयरला जेव्हा तीन वर्ष काहीतरी करतो, तो वर्ष श्राद्ध पण बोलतात त्या काही भाषेत सुद्धा, कार्य सुद्धा बोलतात काही भाषेत. तर ते दुसऱ्या वर्षी जेव्हा आम्ही करायला गेलो तेव्हा असं झालं असं की दुसऱ्या वर्षी जेव्हा कार्यक्रम आला सोळा ऑगस्टला, तेव्हा हा हा असा माझ्यासोबत असा एक सीन झाला, असा प्रसंग घडला की तिथून माझं बाईक घेण्यास पाठचं जो मोटिवेशन आहे ते खूपच वाढलं. आणि ते एक असा प्रसंग माझ्यासोबत घडला त्यावेळी, असा सीन तो सांगितल्यानंतर तू काही जण असं तुम्ही जर माझ्या जागी असता ना, तर तुम्ही वेगळाच विचार केला असता, तुमचा इगो हर्ट झाला असता. पण माझा पण त्यावेळी इगो हर्ट झाला, पण मी त्याला ॲज अ मोटिवेशन म्हणून बघितलं. पण तेव्हा त्या मागची जेव्हा माझी जर लाईफ बघितली बाईक रिलेटेड ह्या पर्पजने जर मी चालायला गेलो, तर मी एक अशीच म्हणजे घ्यायचे. प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं की आपली स्वतःची एक हक्काची बाईक पाहिजे, ड्रीम ड्रीम बाईक बोलतात ती आपलं घेण्याचे प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं. तर तेव्हा नववी दहावीला असताना आम्ही सुद्धा स्वप्न बघितलं होतं, पण ते फॅमिलीच्या जीवावरती, स्वतःच्या बळावरती नाही. पण तेव्हापासून तो सीन घडल्यापासून माझी लाईफ एवढी ही चेंज झाली की मी माझा इगो हर्ट झाला. काय काय जणांचा असा प्रसंग घडल्यावर इगो हर्ट झाल्यावर ते रागात काही करतात, म्हणजे स्वतःच म्हणजे असं मीच बाप आहे असं समज समजतात समाजासाठी. तर मी असं न करता ते त्या प्रसंगाला एक इगो म्हणून ॲज अ मोटिव्हेशन म्हणून स्वतःला हे हे केलं, इम्प्लिमेंट केलं स्वतःमध्ये. तर झाला असा सीन की अ, त्यावेळेला मी आज तुम्हाला तर माहिती आहे खरेदीचा टाईम असतो. त्यावेळेला एक अ, कार्यक्रम असा माय माहोल क्रिएट असतो, की एक अ, पुण्यनोमोदसन पुण्यनुमोदनाचा कार्यक्रम चालू असतो आणि त्यासाठी अ, थोडीफार खरेदी पण करावी लागते. तर दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही खरेदी केली आणि तिसऱ्या दिवशी जेव्हा मी अ, जे बाबासाहेबांचे किंवा तथागतांच्या पुष्पहार करावं लागतं आणि जे निधन झाले त्या व्यक्तीच्या अ, फोटोला सुद्धा हार वगैरे चढवले जातात. तर तेव्हा कसं होतं, आम्ही आदल्या दिवशी खरेदी करायला गेलं तर अ, आमच्याकडे फ्रीज वगैरे नव्हता आणि वाडीत सुद्धा तेव्हा कोणाजवळच फ्रीज वगैरे नव्हते. क्वचितच म्हणजे काहीच नव्हतं कोणाजवळ. तर असे ते कसे कोमटल्या जातात ना फुलं वगैरे हार. तुम्हाला तर माहिती आहे, एक दिवस जर आपण असंच ठेवलं तर ते कोमटल्या जातात हार वगैरे. तर त्या त्या इलाजाने मी त्यांना बोललो फॅमिलीला, की मी दुसऱ्या दिवशी येईन म्हणून अ, बाईक घेऊन एकाची आपल्या वाडीतल्याची. तर असं मी बोललो, की दुसऱ्या दिवशी मी सकाळीच येईन बाईक घेऊन. तर असा सीन झाला, की मी त्या दिवशी ज्या दिवशी कार्यक्रम होता त्या दिवशी मी त्या माणसाकडे सकाळच गेलो. बघा आता इथून खरी स्टोरी स्टार्ट होते. आता खरा इंटरेस्ट आहे तुम्हाला ऐकण्यासारखा बघा. त्या दिवशी मी सकाळी त्या माणसाकडे गेलो बाईक मागायला. तर अ, सहा-सातचा टाईम होता आणि मी बोललो, की मला जरा बाईक पाहिजे, देता काय? मला हार वगैरे आणायचे आहेत. तर अ, कार्यक्रम आहे आमच्याकडे. आणि ते पण म्हणजे तो पण माणूस आमच्याच वाडीतला. मी पर्सनली कोणाजवळ हे नाही करणार. पण अ, सांगण्याचं तुम्ही एक मोटिव्हेशन घ्या स्टोरीमधनं. असं मी कोणाचं हे नाही करत आहे म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, पण एक ह्याच्यामधून काहीतरी एक शिकण्याचा हे आहे म्हणून मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय ही स्टोरी. तर असा विषय झाला, की मी त्यांच्याजवळ बाईक मागण्याचा प्रयत्न केला आणि त्या व्यक्तीने मला हे केलं म्हणजे कारणं द्यायला सुरुवात केली. सुरुवात केली, की नाही मला इकडे जायचंय, माझ्या बाईकला असं झालंय, तसं झालंय. म्हणजे तुम्ही समजू शकता जर अ, तुम्ही माझ्या लेव्हलच्या अ, एजचे जर मुलं असाल, वयाचे जर, तर तुम्ही समजू शकता असे आपण जर एखाद्याकडे जर अशी बाईक मागितली मित्राकडे वगैरे तर कशी कारणं दिली जातात. तर त्याचप्रमाणे त्या व्यक्तीने मला अशी कारणं द्यायला सुरुवात केली. तर तेव्हा मी समजू समजून गेलो, की हां, नाही ह्या व्यक्तीला द्यायची बाईक. तर मी तेव्हाच रिटर्न असा घरी आलो आणि मम्मीला बोललो, की मी आणि तेव्हा टायमिंग झाला होता सहा सहा साडेसातचा टायमिंग होता. साडेसात-सात असे काहीतरी वाजले होते. आता माझ्या लक्षात नाही प्रॉपर. पण मी मम्मीला बोललो, की मी आता जातो. माझ्याकडे आता दुसरा पर्याय नाही, की मी सकाळच ग- चालत जातो. तर मम्मी बोलली, "नको राहू दे, काहीतरी भेटेल रिक्षा वगैरे." आणि तेव्हा अशी परिस्थिती होती, की माझं चॅनल सुद्धा हे आता जे तुम्ही ह्या चॅनलवरती हा व्हिडिओ बघताय ड्रॉइंग चॅनलवरती माझ्या Artist Kalpesh Kadam, हे चॅनल सुद्धा क्रिएट नव्हतं आणि ह्याच्याबद्दल मला आयडिया सुद्धा अजिबात नव्हती, की हे चॅनल मी ओपन करणार आहे वगैरे. आणि त्याआधी चॅनल होतं, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये बोललो, की ते ऑलरेडी असंच पडलेलं होतं. त्यावरती मी जास्त काम नाही करत होतो. ते सुद्धा मी अनॅक्टिव्ह होतो त्या चॅनलवरती. तर त्या चॅनलचा काही संबंध येत नाही. तर त्यावेळेला मी गेलो मग चालत, पहाटेची वेळ होती सात-साडेसात आणि पंधरा म्हणजे त्या ऑगस्ट महिन्यात थोडाफार पाऊस, अ, हिवाळा वगैरे असेच पद असे कोकणाच्या साईडला असाच सीन असतो वातावरण वगैरे. तर धुकं वगैरे सुद्धा होतं. तर ते त्या धुक्यातून वगैरे मी चालत गेलो. म्हणजे थोडक्यात सांगण्याचं मोटिव्हेशन बघा, की मी म्हणजे आतमधून एवढा दुःखी हा झालो होतो, की यार आपल्याकडे बाईक नाही आणि आपण आणि अ, घरातले सुद्धा त्या कार्यक्रमात गडबडीत होते ना, ते कुठं माझ्या ह्याच्यावरती येणार आहेत माझ्यासोबत. आणि मी एवढा तरी काही लहान नव्हतो, की मी एकटा नाही जाऊ शकत. अकरावी बारावी म्हणजे आता आपण अ, टीनेजरमध्येच आले, मॅच्युअर झालेलेच मुलं आहोत. तर मी गेलो आणि मला हॅबिट आहे त्या रोडनी वगैरे चालायची, कारण तो माझ्यासाठी रोजचाच रोड झाला होता. कारण ते आणि मी आता ती दोस्तीच झाली होती त्या रोडसोबत. तर ते रोजचे चालत मी गेलो. मग शेवटी काय करणार? पण एवढा आतमधून तुटून गेलो होतो, की दुःखी एवढा झालो होतो, की आपल्याला कोणी बाईक नाही देऊ शकत अशा प्रसंगावेळी. तर तेव्हा पहिलं एक असं माझ्यात असा सीन घडला, की मी तेव्हा स्वतःला मोटिव्हेट केलं आणि तेव्हा चालता-चालता असे डिसिजन घेत मी गेलो पावलो-पावली. पावलं टाकत, की हां, पण काहीतरी लाईफ स्वतःची आता चेंज करून दाखवायची. तो एक सीन असा काढला, की आणि त्यानंतर काय झालं, मी गेलो चालत मध्ये रस्त्याच्या मध्ये, म्हणजे थोडाफार चालत गेल्यानंतर एक रिक्षावाला भेटला गावामधला, तर त्याने मग पुढं मला नेलं. त्यानंतर मी एसटीने वगैरे पुढे गेलो आणि सगळं काही आणलं मी तिथं. मग तो मॅटर सॉल्व्ह झाला. त्यानंतर बघा कशी स्टोरी चेंज होती. त्यानंतर माझ्या मम्मीला कळलं काही दिवसांनी, की असा-असा सीन झाला, त्यामुळं बाईक नाही दिली गेली ह्याला. तर काय झालं ना माहिती आहे, माझी मी स्वतः पर पर्सनली थोडी स्टोरी सांगायची झाली तर माझी हाईट आहे ती थोडीफार कमी आहे. म्हणजे जास्त तरी मी कमी नाही बोलणार, जास्त तरी उंच नाही बोलणार. एक एव्हरेज पर्सनची हाईट असते त्याप्रमाणे आहे. तर झालं की असं, की आताच्या बाईक जर तुम्हाला माहिती आहे, ते एवढ्या उंच असतात, की ते थोडंफार हेवी जातं अ, चालवण्यासाठी. तर असा प्रॉब्लेम असल्यामुळे जो देणारा मला बाईक होता, तो त्याला भीती वाटायला लागली, की हा चालवाल की नाही. ॲक्चुअली मला चालवायला येत होती बाईक आणि माझ्या भाऊजींची होती आणि त्यावेळेला असा प्रसंग झाला, की भाऊजी पण ॲक्चुअली घरी नव्हते. ते कामानिमित्त बाहेर गेले होते. तर ते सुद्धा घरीच नव्हते. तर मी त्यांच्याजवळ बाईक मागायला गेलो त्या व्यक्तीजवळ. तर त्यानंतर माझ्या मम्मीला समजले, की असा-असा सीन झाला, हाईटचा वगैरे प्रॉब्लेम असल्यामुळे देणं अ, देऊ नाही शकला तो माणूस बाईक वगैरे. तर मी समजू शकलो, हां, ठीक आहे. भाई बाईक आहे ती एक असं नाही ती दहा पंधरा हजाराची किंमत आहे त्या बाईकची. तर मी त्यावेळेला समजू शकलो, की तेव्हा मी असा विचार करायचो, की हां, ठीक आहे, प्रत्येकाची बाईक आहे. प्रत्येकानं आपला पैसा त्यामध्ये लावलेला आहे, जीवनाचा पैसा त्यामध्ये टाकला नाही. हप्ते भरतायत प्रत्येकजण आणि ती दीड लाख म्हणजे इन्व्हेस्टमेंट आहे ना भावांनो. समजून घ्या प्रॅक्टिकली, की एक बाईक म्हणजे दहा पंधरा हजाराचं खेळणं नव्हते. एक लाख दीड लाखाचे ते एक वस्तू काय आणि प्रत्येकजण देण्यापूर्वी विचारच करणार. आज भले मी स्वतःची बाईक घेतली ना, तरी दहा वेळा विचार करतो, की मित्राला देऊ की नको. मी देतो जर शंभर टक्के शुअर असेल पुढचा माणूस तर मी देतो बाईक आरामात. पण मी सुद्धा विचार करतो. तर मी त्या त्यावेळेला सुद्धा असा विचार केला, ठीक आहे आपली हाईट नाही, पण पुढच्या व्यक्तीला आपल्यावर विश्वास नाही तर ठीक आहे जाऊ दे. पण मी स्वतःबद्दल असा विचार केला, की चला एक दिवस असे स्वतःचा दिवस आणणार ना, की स्वतःच्या हिमतीवरती बाईक उचलणार आणि ह्या व्यक्तीला मी दाखवणार करून. मी बोलून नाही दाखवलं त्यावेळेला सुद्धा, की हां, मी दाखवणार तुला करून वगैरे असं तसं. मी बोलूनच नाही दाखवलं. मी घरी पण नाही बोललो. घरी फक्त एकच गोष्ट बोलायचो सतत, की मी दाखवणार त्या व्यक्तीला, करून दाखवणार स्वतःच्या हिमतीवरती बाईक घेऊन.
आणि ते दिवस मित्रांनो माझे तसेच राहिले ना, मी पलटवले माझे दिवस आणि फक्त बोलून नाही, मी त्या पाठीमागं मेहनत केली, स्टार्टिंग केली मेहनत करण्यासाठी. असं आहे. तुम्ही नुसतं बोलून काही नाही होत, त्यापाठी स्ट्रगल पण करावा लागतो. अपना टाईम आएगा हे बोलून फक्त टाईम येत नाही भावांनो. तो टाईम आणावा पण लागतो आणि त्यासाठी कष्ट, हार्डवर्क पण करायला लागतं. तर मी त्यावेळी मग ती गोष्ट सुद्धा केली. पॉसिबल नव्हती ती. इगो माझा खूप हर्ट झाला होता आतमधून. काही लोकांनी असं पण केलं असतं, हां, चल ह्याली ह्याने मला बाईक नाही ना दिला, ह्याच्या बाईकचं काहीतरी करूया. असे पण काही लोकांचे विचार असतात. तसे पण काही मुलांचे असे थोडंफार असतात डोक्याने थोडे. म्हणजे असं मी बोलणार पण असतात तसे काही विचार काही लोकांचे, की इगो हर्ट झाला ना, की काहीतरी ह्या बाईकला ह्याच्या करायचं, पेट्रोल-बेट्रोल काढायचं किंवा टायर वगैरे पंक्चर करायचे. तर ह्या वेळेला मी माझ्यासुद्धा अशी मनात विचार होत होते. मी पण तुमच्याच वयाचा होतो. अजूनसुद्धा तुमच्याच वयाचा, असा नाही तुमच्याच ह्याच्यातला आहे, की त्यासुद्धा माझ्या पण असे विचार येत होते. परंतु एक तथागतांचा आमच्या बुद्ध समाजात असं गौतम बुद्धांचे असे विचार नाहीत. तर माझा एक बौद्ध असून माझा काय उपयोग ना या धर्मात राहून. तथागतांचे असे विचार आहेत, भले दुसऱ्याने तुमच्यासोबत किती वाईट वागले, पण तुम्ही प्रेमाने वागा. तथागतांनी प्रज्ञाशील करुणा ह्या तीन मार्गाने त्यांनी जग जिंकलंय, प्रेमाने जग जिंकलंय. तर आपण जर असे वागले तर आपल्यात काय मग हे राहिलं ना, आपल्यात एक माणूस म्हणून, एक मनुष्य म्हणून आपल्यात एक जगण्याचा काय हे राहिलं. तर मी असं एक मोटिव्हेशन घेतलं, की नाही आपण काहीतरी करून दाखवायचं. आणि मित्रांनो एकवीस मार्च दोन हजार पंचवीस ला मी माझी फर्स्ट फर्स्ट माझी बाईक उचलली, ड्रीम बाईक, ती पण YouTubeच्या माध्यमातून, YouTubeच्या हिमतीवरती. आणि ते पॉसिबल नव्हतं आणि तेव्हा तर चॅनल पण नव्हतं. तर तिथून एक माझी आणि त्यानंतर दोन महिन्यानंतर मला हे चॅनलची स्ट्रॅटर्जी गावली. मी असाच एक व्हिडिओ केला होता, असाच मी सांगितलंय त्या बॅक टू माझ्या स्टोरीमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये, की असाच एक व्हिडिओ केला होता आणि तो व्हायरलला गेला. म्हणजे स्टेटसला वगैरे मी टाकला, रीलला पण गेला होता. तर तिथून ह्या चॅनलची हे चॅनल माझं क्रिएट झालं. तर अशी ती स्टोरी स्टोरी होती माझी त्यावेळची. पण मी कधी पण नाराज नाही झालो. त्यावेळी सुद्धा तो असा सीन घडला ना, मला पण खूप वाईट वाटलं, की यार म्हणजे हाईट वगैरे असे प्रॉब्लेम हे सगळ्यांसोबत फेस सगळेजण करतात. असं नाही प्रत्येकजण जन्माला असा येत नाही, की सगळेच अवयव सगळ्यांचे प्रत्येकाचे हे असतात चांगले वगैरे. माझी हाईट वगैरे प्रॉपर आहे असं नाही, पण आताच्या बाईक अशा आल्यात ना, की काय करणार, ते एवढ्या उंच आहेत, की आपण काही करू नाही शकत त्यांच्यापुढे. तर त्यामुळे त्या व्यक्तीने आपल्याला हे केलं, रिजे रिजेक्ट केलं बाईक देण्यापासून, नाकारलं. पण मी असंही मोटिव्हेशन बाळगतो, की आज आपले एवढे महाराज जय शिवराय महाराजांच्या आशीर्वादात सर्व काही आज होतंय माझ्या आयुष्यात. त्यांना एक प्रेरणा म्हणून मी बघतो हर वेळी जेव्हा माझ्या आयुष्यात असे प्रसंग येतात. तर असं मोटिव्हेशन मला भरपूर जण म्हणजे असं काही जणांचे असे प्रॉब्लेम येत असतील, की हाईट नाही वगैरे. अरे भाई, त्या महाराजांनी एवढं एक अफजल खान एक त्याच्या बारा बारा रेड्याचं त्याच्या ह्याच्यात बल असून सुद्धा आपल्या महाराजांनी एवढं त्याच्यासोबत युक्तीने त्यांनी माइंडसेटनी गेम तो फिरवला पूर्ण. त्याचा कोतला बाहेर काढला अफजल खानाचा. तर अशी प्रेरणा घ्या. डिमोटिव्हेट नाही व्हायचं. सगळेजण आपल्याला डिमोटिव्हेट करायला येतात, की नाही तुझी लायकी नाही, असं नाही तू करू शकत, तसं नाही. पण आपल्यात ती जिद्द असली पाहिजे. आपल्यात तो किडा असला पाहिजे करण्याचा ती गोष्ट असं आहे. मला आज सुद्धा किती जण बोलतात असं आहे, तसं आहे. आज आज माझी स्वतःची बाईक आहे. आज काय फिकीरच नाही आणि तेव्हापासून मी कोणाच्याच बाईकला हात नाही लावत. आणि तुम्ही पण असंच इन्स इन्स्पिरेशन घ्या. आज जर तुम्ही जर अशा अडचणीत असाल, तुमचे काही नसेल, काही जण असे पण असतात जन्माला येतात जे हँडिकॅप असतात, पांगे असतात किंवा ज्यांना एक डोळा नसतो, ऐकू येत नाही वगैरे. तर असे पण लोकं काही आहेत की उच्च स्तराला गेले आणि काही लोकं आहेत बसलेत विचार करत. तर तुम्हाला विचार नाही करत बसायचं, तुम्हाला पुढे निघून जायचं. लोकं बोलणार, तुमची लायकी काढणार की "हां, तुला हे येत नाही, ते येत नाही." असू दे ठीक आहे. कानाने ऐकायचं सोडून द्यायचं. हां, रडायला पण येतं अक्षरशः कधी-कधी. पण त्याला याचे मोठे आता माझं माझंच बघितलं ना, मला कोण तोंडावर नाही बोललं, "हां, तुझी हाईट कमी आहे, कोण देत नाही बाईक वगैरे." पण मी त्याला मोटिव्हेशन घेतलं. माझ्या कानावर ते शब्द आले. हां, ठीक आहे म्हटलं, बघूया आपला पण टाईम येणार आहे, तेव्हा आपण बघूया. आणि मी त्याला मी असं लोकांच्या ह्याच्याने ऐकून डिमोटिव्हेट नाही झालो. झालो, काय करणार आपल्याकडे ऑप्शन नव्हता पुढे जाण्याशिवाय. तर असं एक इन्स्पिरेशन घ्या स्टोरीमधून. मित्रांनो, ही स्टोरी सांगण्याच्या बाबतचा जो माझा मेन मुद्दा आहे, जो माझा मेन उद्दिष्ट आहे, मेन पर्पज आहे, मेन मोटिव्हेशन आहे सांगण्याच्या बाबत. तर हे आहे की ही स्टोरी खूप जणांच्या मनात आज सुद्धा लावू शकते. कारण मला माहिती आहे खूप मुलांचं ड्रीम असतं बाईक बाय बाईक घेण्याची, ड्रीम बाईक घ्यायची. परंतु असे काले सगळ्यांच्या सगळ्या मुलांच्या बाबतीत येतात. आपण अ, एक मित्र म्हणून एखाद्याला विचारायला जातो की आपल्याला बाईक दे आजचा दिवस असेल तसं आणि पुढचा माणूस शंभर टक्के कारणं सांगतो. नव्याण्णव टक्के त्याच्याकडे काहीतरी कारणं असतात. तर तेव्हा काही जण असे डिमोटिव्हेट होतात की नाही, आता काहीतरी शंभर टक्के ह्याला करायचं असं तसं. तर असे विचार न करता तर तरुण पिढीने अशा असा विचार करा आणि स्वतःची लाईफ चेंज करा. आणि माझी तिथून अशी लाईफ चेंजिंग झाली म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. सांगण्याचा प्रयत्न केला की एक हे बघा, असे माझ्यासोबत असे खूप प्रसंग घडतात. आज सुद्धा आज भले माझी चॅनल चांगली ग्रोथ आहे, असे मी चांगलं स्टेबल असं बोलणार आहे, पण स्टेबल होण्याचे प्रयत्न चालू आहेत. पण आज सुद्धा लोकं पाठीमागून खूप काय बोलतात. मी असंच त्याला एक मोटिव्हेट म्हणून घेतो घेतो. असेच खूप आता जस्ट रिसेंटली असे चार पाच आमच्यासोबत प्रसंग सुद्धा घडलेत माझ्या मित्रासोबत आणि माझ्या. पण आम्ही एक त्याला एक मोटिव्हेट म्हणून घेतो. एक मोटिव्हेशन, एक प्रेरणा म्हणून बघतो आज सुद्धा. असे प्रसंग खूप घडतात. सांगण्याबाबतचे नाहीत, पण खूप आहेत असे. त्याच्यातलाच एक प्रसंग मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर ह्याला एक मोटिव्हेशन घ्यायचं. आज भले आपल्याकडे बाईक नसेल ना, दोन वर्षात आपण बाईक कशी आणू शकतो ह्याचं स्ट्रॅटर्जी प्लॅन बनवा. कळलं? आज समाज तुम्हाला बोलणार, तुमच्यावरती थुंकणार वगैरे. मला तर एवढं समाजातून म्हणजे हे केलं होतं ना, म्हणजे पोरं सोबतची जी लहानापासून खेळली ती त्यावेळेला असा स्ट्रगल टाईमला अशी अटॅचमेंट नव्हती की ती मला विचारायची नाही. पार्टनर असे काही जण बोललेत ना की "हां, काय करतोय वगैरे." तो पण असे डिटेलमध्ये व्हिडिओज येणार आहेत ह्या चॅनलवरती. फक्त कनेक्टेड राहा. जर आयुष्यात काहीतरी करायचं तर ह्या चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा.
जर तुम्हाला असेच मोटिवेशनल जर व्हिडिओ पाहिजे असतील ना, तर बेल आयकॉन प्रेस करून ठेवा त्या, कारण तुम्हाला नोटिफिकेशन येईल. पण जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन ना, तेव्हा नोटिफिकेशन येईल. आणि मी ट्राय करेन ह्या चॅनलवरती तुम्हाला मोटिवेशनल व्हिडिओ देण्याचा. फक्त तुमच्यात तयारी असली पाहिजे जिद्दीने काम करणारे. कारण मला माहिती आहे नाईन्टी नाईन पर्सेंट लोक असे आहेत की फसलेत ते आजच्या आजच्या आज फसलेत मित्रांनो. कारण मी पण फसलो होतो. आज सुद्धा माझ्या आज सुद्धा माझ्या लाईफमध्ये डाऊनफॉल आहेत, अपडाऊन चालू राहतात. असं नाही आयुष्य असं प्लेन रोड सारखं नाही, ते चढ उतार सतत येतच राहतात. पण ह्याच्यामधून बाहेर का जाणं आणि ह्याच्यामधून मार्ग काढून स्वतःला स्टेबल बनवणं हा खरा विजय असतो. विजय हा स्टेबल नसतो. कधी कोण आयुष्यभरासाठी विन नाही होत. अपडाऊन चालूच असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. असे मोटिवेशनल तुम्हाला व्हिडिओज इथे भेटणार आहेत आणि तुमचे लाईफ चेंजिंग करून ठेवणार आहेत मित्रांनो. कारण मी पण तुमच्याच एजचा आहे, आज सुद्धा स्ट्रगल करतोय. पण त्या फेजमधून मी बाहेर आलो, जो माझा खूप अ, रडवण्याचा जे दुःख दुःखी काळ होता, त्याच्यामधून मी बाहेर आलो आणि म्हणून मी ही स्टोरी तुम्हाला सांगतोय. आणि असेच व्हिडिओ येणार आहेत, फक्त सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. I hope हा व्हिडिओ तुला आवडला असेल आणि असेच तू पण प्रयत्न करत राहा. जर आयुष्यात जर खचला असशील तर अजून व्हिडिओज येणार आहेत आणि मोटिवेट राहा. तर चला, आयुष्यात स्ट्रगल करा आणि मेहनतीने पुढे जा. मोटिवेट राहा. बाय. धन्यवाद. जय Maharashtra.